महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री छगन भुजबळ यांच्या मागील काही दिवसामधील भूमिका वेगवेगळ्या त्यांनी मांडलेल्या आहेत आणि त्यावरती महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे आणि नेमकं भुजबळांचं चाललं आहे काय हे कोणाच्या लक्षामध्ये येत नाही. आता भुजबळ यांनी जी भूमिका मांडली आहे त्यापैकीची पहिली भूमिका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या अपमानावरून आव्हाडांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे आहेत. राज्यातील बहुतांशी पक्षांचे लोक आव्हाड यांना धारेवरती त्यांनी धरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भुजबळांनी त्यांना पाठिंबा दिला. त्याचबरोबरीनं आपण नाराज नाही हे सांगताच मला जे काही पटतं ते मी स्पष्ट बोलतो अशी एक दुसरी भूमिका त्यांनी मांडली होती. केंद्र सरकारनं कर्नाटकच्या बँगलोर रोज कांदा निर्यातीवरून निर्यात शुल्क हटवलं अशी भूमिका त्यांची होती आणि त्याबरोबर महाराष्ट्रातील कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क कायम ठेवल्यानं त्यांनी स्वतःच्याच सरकारला घरचा आहेर दिला होता. म्हणजे सरकारमध्ये असून त्यांनी सरकारला विरोध केला होता आणि सरकारच्या ह्या भूमिकेचं समर्थन त्यांनी केलं नाही सरकारमध्ये असतानासुद्धा. त्याचबरोबर भाजपच्या 400च्या नाऱ्यामुळं संविधान बदलणार हा मॅसेज खोलवर गेला आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा वेगळा फरक पडला अशी सुद्धा भूमिका भुजबळ यांनी मांडली. ही सुद्धा विरोधाभासी भूमिका होती. लोकसभेसारखीच खटपट नको, आश्वासनाप्रमाणे 80 ते 90 जागा मिळाव्यात अशी सुद्धा एक सूचना भाजपला त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिली होती. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीनं जी काही भूमिका भुजबळ मांडतायत त्यातून नेमकं त्यांच्या मनात काय चाललं आहे ह्याचा एक संभ्रम निर्माण झाल्याचं बोललं जाते. आता या बाबतीमध्ये भाजपच्या भूमिकेसह त्यांच्या स्पष्टीकरणासह वेगवेगळ्या नेत्यांनी या बाबतीमध्ये काय मतं मांडलेत, अगदी भुजबळांसह सर्वांची मतं ऐकू.
म्हणजे त्यांच्या मनामध्ये नेमकं काय द्वंद्व चाललंय हे त्या ठिकाणी कळायला मार्ग नाही. चार भिंतीत सहयोगी पक्षांच्या नेत्यांशी जे काय वाटत असेल त्या बाबतीत चर्चा त्यांनी करावी. भुजबळ कॉन्ट्रावर्सी करणारा नेता आहे हे मी महापौर असल्यापासून त्या ठिकाणी पाहतोय. त्याच्यामुळं ज्या ज्या गोष्टी समोर येतात त्याच्यात कॉन्ट्रावर्सी करायची, सनसनाटी निर्माण करायची हा भुजबळांचा स्थायी भाव आहे. तो अशा प्रकारे अधूनमधून बाहेर येताना दिसतो.
आवडत आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा, परंतु तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो? ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला तुम्ही मनुस्मृती जाळा. तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली, बहुजन समाजाला नको असलेली मनुस्मृती, तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षणात येता कामा नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
संपूर्ण देशाच्या संतप्त भावना आहेत. मला वाटतं त्यांनी कितीही माफी मागितली तर हे काय धुवून जाईल असं मला वाटत नाही. त्यांना प्रायश्चित घ्यावं लागेल.
परंतु आमचे नेते भुजबळ साहेबांनी मनुस्मृतीचा बाजूला विषय पडेल म्हणून पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं, हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी या वस्तू त्यांना खडे बोल सुनावले पाहिजे होते. त्यांना अशा पद्धतीने जे केलेलं आहे हे अतिशय कृत्य चुकीचं आहे, अशा पद्धतीनं सांगण्याची आवश्यकता होती. ते भुजबळ साहेबांनी केलेलं हे फार दुर्दैवी आहे.
तो गुजरातचा कांदा काय सफेद कांदा होता म्हणून तो गेला, आता बँगलोरचा कुठला कांदा रोजिक अनियन वगैरे काय म्हणतात. मी फडणवीस साहेबांशी बोलणार आहे त्या संदर्भामध्ये, किंवा त्यांनी जे आहे थोडंसं दिल्लीच्या लोकांना बोललं पाहिजे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर त्याच्यामुळे सातत्याने अन्याय होतो असं वाटतं का तुम्हाला?
अर्थातच आमच्या एका बाजूला गुजरात आहे, दुसऱ्या बाजूला कर्नाटक आहे, त्यांचा रस्ता मोकळा होतो, यांचा रस्ता मोकळा होतो आणि आमचा रस्तासुद्धा थोडा मोकळा करून द्या काय अशी मागणी आपण करायला पाहिजे. ती रास्त आहे असं मला वाटतं. ती आपण मोदी साहेबांसमोर सुद्धा केलेली होती.
मी त्याच्याबद्दल काही बोलू नाही शकत, कारण याच्यावर भुजबळ साहेबच चांगल्या प्रकारे सांगू शकतील की त्यांना पुन्हा स्वगृही परतायचं आहे का त्यांना तिथेच राहायचं आहे. परंतु तिकीट वाटपामध्ये जे नाशिकच्या बाबतीत झालं ते मला असं वाटतं भुजबळ साहेबांना थोडं लागलेलं दिसतंय आणि आधी त्यांची निवडणूक लढवायची तयारी होती आणि नंतर त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही, त्यामुळे त्यातनं थोडीशी नाराजी त्यांची असावी असा माझा अंदाज.
नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो, खोटं बोलणं मला जमत नाही. काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय.